तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषि मित्र महेंद्र आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्याला जे कापूस पिकामध्ये पातेगळ होते याचे मुख्य कारण काय आणि याचं नियोजन आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे ज्याच्यामुळे आपल्या कापूस पिकामध्ये पातेगळ होणार नाही आणि आणि चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादनामध्ये आपल्या वाढ होणार. तर ते मित्रांनो कसं करायचं आहे आणि त्याचं नियोजन कसं करायचं आहे याची आपण मित्रांनो संपूर्ण सविस्तर माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे आणि नवीन आहे चॅनलवर आपण, तर सबस्क्राईब करून घ्या आत्ताच आणि पूर्ण व्हिडिओला बघा, आपल्याला मित्रांनो चांगली माहिती मिळणार. तर मित्रांनो, कापूस पिकामध्ये पातेगळीचे कारण कोणते आहे? तर मित्रांनो, प पाऊस येत आहे तेव्हा पा आपल्या पातीमध्ये पाणी जमा होऊन बुरशी लागून तेव्हा पातेगळ होऊ शकते. पाऊस गेल्यावर वातावरणामध्ये थोडा गारवा होते तयार, त्याच्यामुळे सुद्धा कापूस पिकामध्ये पातेगळाचं होऊ शकते. कारण जास्त टेम्परेचरमुळे जमीन करड आली आहे, तर त्यावेळीसुद्धा आपलं कापूस पिकामध्ये पातेगळ होऊ शकते. आणि मित्रांनो, जास्त टेम्परेचर आहे आणि पाऊस चालू झाला तर अशा वेळी आपल्या कापूस पिकामध्ये पातेगळ होऊ शकते. तर मित्रांनो, जास्त टेम्परेचर जेव्हा असते जे जास्त तेव्हा आपल्या जागा जास्त करड होऊ द्यायची नाही, पाणी देऊन द्यायचं आहे कपाशी पिकाला, तर आपलं पातेगळ होणार नाही. आणि मित्रांनो, याचं आपल्याला नियोजन कसं करायचं आहे, कोणती औष फवारणी घ्यायची आपल्याला ज्याच्यामुळे आपल्या कापूस पिकामध्ये पातेगळ होणार नाही, बोंडाचं रूपा पातीचं रूपांतर आपल्या बोंडामध्ये होणार आणि चांगले परिपक्व बोंड होणार आपले आणि ज जास्तीत जास्त आपल्या उत्पादनामध्ये वाढ होणार. तर मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्याला नियोजन कोणतं करायचं आहे, पातेगळ होणार नाही. तर मित्रांनो, आपण टॉनिक घेऊ शक घेऊ शकता कोणते, टाटा बहार घ्या, बायोविटा एस घ्या, नाहीतर सागरिका घ्या, नाहीतर कोणतं प्लॅन ग्रोथ रेग्युलेटर घेऊ शकता.
ज्याच्यामुळे आपलं भरपूर पाते लागणार, पाते गळणारसुद्धा नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण टा हे सांगितलेले टॉनिक आहेत हे आपण घेऊ शकता, याच्यामुळे आपले पातेगळ होणार नाही. आणि मित्रांनो, जे चिलेटेड बोरॉन आहे वीस टक्केवालं ते घ्या, त्याची आपल्याला फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, या चिलेटेड बोरॉनचं कार्य असं आहे का फुलधारणा चांगले करणे, फुलाची गळ होऊ नाही देणे, फुलाचं फळामध्ये रूपांतर करणे आणि त्याला चांगली चकाकी आणणे आणि फळ आपलं जे आहे धरलेलं ते मित्रांनो कधी केव्हा केव्हा आपलं फळ असं प फुटून जात असते, तर ते सुद्धा आपलं होणार नाही बोरांमुळे. तर मित्रांनो, आणि आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, कोणतं असो, नाही आपण एम पंचेचाळीस घ्या, नाही तर बाविस्टीन घ्या, साफ पावडर घ्या, कोणतंही बुरशीनाशक घ्या. आणि मित्रांनो, हे तीन याचं कॉम्बिनेशन करून फवारणीमधून आपण मारू शकता. तर मित्रांनो, जे आपलं पाणी साचल्यामुळे पातीमध्ये जे बुरशी लागते ते बुरशी लागणार नाही. जे टेम्परेचर आहे आणि पाऊस चालू झाला अशा वेळी पाते गळते ते सुद्धा आपल्या कापूस पिकामध्ये होणार नाही. आणि पाऊस गेल्यावर जे वातावरणामध्ये गारवा तयार होते आणि टेम्परेचर वाढते, अशा वेळीसुद्धा आपलं कापूस पिकामध्ये पातेगळ होणार नाही. आणि मित्रांनो, जमीन जेव्हा करड येते तेव्हासुद्धा आपल्या कापूस पिकामध्ये का पातेगळ हे होणार नाही. आणि मित्रांनो, जे आपण हे तीन सांगितलं आहे याच्या हे तीन याचं कॉम्बिनेशन करून आपण फवारणी घेतली एक दोन वेळ, तर चांगले चांगले आपलं पातीचे रूपांतर बोंडामध्ये होणार, चांगला ब बोंड तयार होणार कापूस पिकामध्ये आणि चांगला आपल्याला उत्पादनामध्ये वाढसुद्धा होणार मित्रांनो.
तर मित्रांनो, आपली हे अशी माहिती होती. तर मित्रांनो, माहिती जर आवडली असेल आपल्याला तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केला तर सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. जर आपल्या काही प्रतिक्रिया असेल तर चांगली कमेंट करून विचारा, आपण उत्तर देण्याचा अवश्य प्रयत्न करू. तर तोवरी मित्रांनो, जय जवान जय किसान, धन्यवाद. ओके.